SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्ते, मी डॉक्टर अजय मारुती भोसेकर. मी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे शासकीय रुग्णालयात आहे. केंद्र शासनाच्या आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्रालयातर्फे व माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते संपूर्ण देशभरात 17 सप्टेंबर ते 2 आक्टोंबर या कालावधीमध्ये स्वस्थ नारी व सशक्त परिवार आरोग्य अभियान राबवण्यात येणार आहे. त्याचे जिल्हास्तरीय उद्घाटन उपजिल्हा रुग्णालय कवठेमहांकाळ येथे 17 सप्टेंबर रोजी होणार आहे. या अभियानांतर्गत सर्व 30 वर्षावरील महिलांचे NCD तपासणी म्हणजे रक्तदाब, मधुमेह, कॅन्सर तपासणी व सर्व महिलांची रक्तक्षय तपासणी, क्षयरोग तपासणी, लसीकरण व किशोरवयीन मुलींचे पोषण व आहार सल्ला, आयुष्मान भव कार्ड काढणे, आयुष सर्व्हिसेस म्हणजे योगाच्या सर्व्हिसेस व रक्तदान शिबिर आयोजित केलेले आहे. तरी या योजनेचा, या अभियानाचा आपण सर्व महिलांनी लाभ घ्यावा अशी मी रुग्णालयातर्फे आपल्या सर्वांना विनंती व आवाहन करत आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.